हॅलो, तेजोज लाईफमध्ये खूप स्वागत आहे आणि खूप दिवसानंतर आता व्लॉग येत आहेत आणि इथून पुढे व्लॉग कंटिन्यू राहणार आहेत. सो शेवटपर्यंत व्लॉग नक्की पहा. तर आम्ही कुठे चाललो आहे हे तर तुम्हाला थंबनेलवरून मे बी कळलं असेल, नाही कळलं तरी मी सांगते. अचानक भयानक ठरलेला प्लॅन गोवा, जो की खूप जणांचा आपण असं फ्रेंड सर्कलमध्ये म्हणतो ना की गोवा प्लॅन सक्सेस होत नाहीत होत नाहीत, पण आमचा मात्र झाला, जो की अचानक भयानक होता. छान रात्रीतनं दोन तासात बॅकपॅक केली, सकाळी लवकर निघालो आणि पहिला गाडीला खायला दिलं म्हणजे पेट्रोल घातलं. त्यानंतर जाता जाता हे काहीतरी मिरवणूक होती सकाळ सकाळी, सो ती पाहिली. त्याच्यानंतर एका ठिकाणी नाश्त्याला थांबलो, तिथे आम्हाला जो हवा होता तो नाश्ता अवेलेबल नव्हता. मग आम्हाला जिथे नाही आवडलं त्या ठिकाणी आम्हाला थांबावं लागलं, जो को जे की गोवा वेस आहे. तिथे अजिबात नाश्ता चांगला मिळत नाही आणि त्यांची सर्व्हिस खूप वर्स्ट आहे. जर इथून पुढे कोण जाणार असाल ना तर अजिबात तिथे जाऊ नका. ही गर्दी पाहून आम्हीसुद्धा गेलो पण फसलो आणि नाश्ता तर काही केला नाही, सगळं तसंच ठेवलं, पैसे तर वेस्ट गेलेच. अशा ट्रिपची सुरुवात झालेली आहे जी की खूप वाईट. आम्ही चिप्स वगैरे खायला घेतले आणि म्हटलं मूड ऑन पुन्हा करून छान अशी ट्रिप गेलो. आणि जो स्पॉट जो खूप जणं थांबतात, जे की आजरा साईडनं जाणारे असतात की आंबोली घाट, इथे तर सगळेच थांबतात आणि थांबायलाच पाहिजेत, कारण की इथली भजी मॅगी खूप छान लागते. पर्सनली मला वडापाव खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडतो. आणि जे कोणी नवीन असतील, ज्यांना माहिती नाही आहे की कसं जायचं वगैरे, सो हा हे व्लॉग माझे गोवा सिरीज नक्की पहा. आणि खूप कमी बजेटमध्ये आणि मस्त ही ट्रिप झालेली आहे. सो तिथे एक माकडसुद्धा आलं होतं आणि आम्ही मॅगी जस्ट अशी ठेवली होती, खाणार होतो पण ते खात होतं. सो व्हिडिओ त्याचाही केला, त्यालाही म्हटलं जरा आपण व्लॉगमध्ये घेऊया. त्यानंतर आम्ही गोवा एंट्रीलाच म्हणजे घाट उतरल्या उतरल्याच एक चेकिंग असतं पुढे पोलिसांचं. सो आम्ही कारचं चेकिंग म्हणजे पी you see वगैरे चेक केली आहे की नाही. सो आमच्या एका गाडीची कारची पी you see नव्हती, सो आम्ही ती करून घेतली आणि छान असा हायवे झालेला आहे, मस्त क्लीन आणि मस्त रोड झालेला आहे. जायला खूप मज्जा येते गोव्याला. आणि जे कोणी जात असेल नॉर्थ साऊथ खूप मस्त आहे आणि फक्त गरमी खूप आहे. सो गरमीचं सन प्रोटेक्शन घेऊनच जा, ज्यांना गरमीचा त्रास आहे सो त्यांनी बी केअरफुल आणि मग जा. गोवा फिरायला खूप छान आहे. पहिला आम्ही नॉर्थ साईडला थांबलो होतो. हे नॉर्थ साईडचं फिश मार्केट आहे. भयानक गर्दी होती, इतकी गर्दी, कारण की I think Friday Saturday Sunday असल्यामुळे सगळे ट्युरिस्ट लोक इथे आले होते फिश घेण्यासाठी, because स्वस्त पडतात म्हणून.
खूप गर्दी होती आणि ट्रॅफिकसुद्धा खूप होतं, because Saturday Sunday असल्यामुळे ट्रॅफिक खूप होतं. आणि असं छान असं आम्ही एन्जॉय घेत घेत जात होतो. हा व्लॉग तर फुल गाडीतच झाला, कारण की हा फुल ट्रॅव्हलिंग व्लॉग आहे. आणि काय आता मस्त म्हणजे निवांत होतो. आमचे दिवस खूप छान गेले गोव्याचे. तुम्हाला आता पुढचे व्लॉग नक्की आवडतील आणि नक्की पहासुद्धा. आणि ग्रीनरी पण तितकीच आहे. नॉर्थपेक्षा मला जास्त साऊथ आवडला, because peaceful होतं आणि ग्रीनरीने भरलेलं होतं. नॉर्थमध्ये कसं आहे, जे ट्युरिस्ट लोक एन्जॉय करण्यासाठी खूप येतात, म्हणजे आपल्यासारखे लोक खूप जातात एन्जॉय करण्यासाठी. पण साऊथ गोवा फुल अपोजिट आहे. तिथे खूप शांतता आणि पीसफुल आहे, जे की बीच पण नीट अँड क्लीन. नॉर्थ गोव्याचे थोडे आहेत पण ओके, आपण एन्जॉय करू शकतो. त्यामुळे मस्त असं ग्रीनरी बघ ना किती आहे, म्हणजे नॉर्थच्या सुरुवातीलाच ही इतकी छान ग्रीनरी. आणि हे बघितल्या बघितल्या बीच वाईब तर येणारच ऑब्व्हियस. त्यानंतर आम्ही एक जिंजर ट्री करून एक रिसॉर्ट आहे, ज्याचं मी ॲड्रेससुद्धा मेन्शन केलेला आहे. ते रिसॉर्ट खूप छान आहे. तिथे विलाज अवेलेबल आहेत, रूम्स अवेलेबल आहेत आणि बजेट फ्रेंडली आहेत. आम्हाला I think so हा पंधराशे की सोळाशेमध्ये रूम पडला आणि because आमचे पाच कपल होतो त्याच्यामुळे आम्हाला अजून थोडा ह्याने मिळाला. आणि बरोबर ते हॉटेल झाल्यानंतरच मस्त शॉपिंगचे एक थोडे पाच सहा दुकानं आहेत. बार्गेनिंग फुल चालते, त्यामुळे बार्गेनिंग फुल करा. आम्हीसुद्धा केली. आणि कलेक्शन गोव्याचं इथे छान होतं, म्हणजे मला पर्सनली आवडलं. क्लोथ्स वगैरे छान होते. आम्ही काही घेतलं नाही, मी फक्त ते फ्रीज मॅग्नेट घेतलं जे की मला हवं होतं. आणि आमचे काही फोटोज. आणि असा झाला आमचा डे, हाफ डे झाला. पार्ट टू नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की पहा. Thank you for watching, bye. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये. Bye bye.